काय तुम्ही पण मेथीची भाजी निवडल्यानंतर मेथीच्या ह्या काड्या टाकून देता का? इथून पुढे तुम्ही कधीही टाकू नका. त्यापासून आपण सुंदर एक अशी एक रेसिपी पाहणार आहोत. तर मेथीच्या ज्या काड्या आहेत ना त्या अगदी बारीक अशा कट करून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर ना दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. त्यानंतर ह्या मेथीच्या काड्या घ्यायच्या आहेत मिक्सरच्या भांड्यामध्ये, त्यामध्ये 2 हिरव्या मिरच्या टाकायच्या आहेत, त्यानंतर लसूण टाकायचा आहे आणि छोटा अद्रकचा तुकडा टाकायचा आहे आणि त्यानंतर ना पाणी टाकून मिक्सरला हे वाटून घ्यायचं आहे. आता हे वाटून घेतल्यानंतर ना हे पाणी आपण एखाद्या चाळणीने गाळून घ्यायचं आहे इथं. आणि पाणी गाळून घेतल्यानंतर आता याच्यापासून आपण soup बनवतोय. तर इथे ना तेल किंवा तूप न वापरता डायरेक्ट कढईमध्ये ना इथं टाकायचे आहे जिरे. जिरे थोडेसे भाजून घ्यायचे आणि त्यानंतर ना मेथीचं जे पाणी आहे ना काड्यांचं ते इथं टाकायचं आहे आणि त्यामध्ये ना चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आता तिथं आवडीप्रमाणे तुम्ही कोणतंही इथं पीठ वापरू शकता, बाजरीचं पीठ किंवा नाचणीचं पीठ. पीठ टाकून हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि 5 मिनिटं शिजवून घ्यायचं आहे. तर हे soup तुम्ही वजन कमी करण्यासाठी नक्कीच बनवू शकता किंवा तोंडाला चव नसेल तर तुम्ही सर्दी खोकला यावरती सुद्धा नक्की हे soup बनवू.